होती फुलवीसी पाशाना तुन जोती किती सामर्थ्य तुझी या हाती फुलवीसी पाशाना तुन जोती गुंडाशी दोनात करणाऱ्या आयपीएस किरण बेदी अवकाशात जे घेणारी महिला वैमानिक सौदागिनी देशमुख लेखनीचे धार दाखवणाऱ्या अरुंधती राय अवकाशात भरणी देणारी कल्पना चावला सुनीता विल्यम सानिया मिर्झा कारण श्री देव होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित धरुद्या असलेल्या शिक्षणाची आहे ती सुजाण नागरिक भविष्याची आणि ती किती उशार असली तरी शिक्षण थांबून बाबाच्या खांदेवरची ओझी कमी करण्यासाठी लग्नाचं सुरू केले, कार्य कारण एक स्त्री शिकली तर ती तिचे संपूर्ण कुटुंब शाळे करते पण पुरुष मात्र स्वतः शिकतो म्हणूनच तर स्त्री शिकलीच पाहिजे सर्व स्त्रियांना